मग नामदेवरायाने पंढरीमध्ये वास्तव्य दे आणि चरणाची सेवा दे अशी मागणी मागितलेली आहे का हो दुसरा एक न्याय सांगतो असा न्याय आहे की नामदेवरायाने पंढरीमध्ये वास्तव्य द्यावं अशी देवाला मागणी मागितली आहे पण नामदेवरायांना आदर्श डोळ्या पुढे ठेवून अन्य भक्तांनी ही देवाला जर दे। मागणी मागितली काय की देवा नामदेवरायाला तुम्ही पंढरीमध्ये वास्तव्य करण्यास स्थान दिलं आम्हाला बी तेच स्थान पाहिजे मग देवाचे किती भक्त असतील हो नाही ना सांगता येणार किती भक्त असतील सांगता येणार नाही सगळ्यांनी जर नामदेवरायांचा मागणीचा विचार करून जर भक्तांनी मागणी मागितली समजा दहा कोटी भक्तांनी मागणी मागितली पंढरीमध्ये अडचण निर्माण होईल का नाही स्थान द्यायला अडचण निर्माण होईन ना दहा कोटी भक्तांनी जर मागणी मागितली की देवा नामदेवरायने जी मागणी मागितली तीच आम्हाला द्या तर अडचण निर्माण होईल साजिके का नाही पण ऐका नारायण डॉक्टर महाराज जाधव साधकाचे रदगत असणारे डॉक्टर महाराज त्यांच्या मुखातलं वाक्य सांगतो म्हणजे नक्कीच आता ह्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला मिळेल असं आहे की नामदेवराया पंढरपूर नामक गावामध्ये हे परमात्मान मला वास्तव्य दे तुझी चरणाची सेवा दे अशी मागणी मागितली त्या नामदेवरायांच्या मागणीला आदर्श मानून अनंत कोटी भक्ताने मागणी मागितली तर पंढरपुरामध्ये जागा शिल्लक राहील का नाही आता याच उत्तर आपल्याला डॉक्टर बाबांच्या मुखातलं जे वाक्य आहे त्यांनी मिळेल असं आहे की ऐका थोडं लक्ष देऊन पंढरीमध्ये वास्तव करण्यासाठी काय पाहिजे पंढरीमध्ये वास्तव्य करण्यासाठी काय पाहिजे प्रश्न सोपा आहे लक्ष द्या मला उत्तर अपेक्षित आहे पंढरी क्षेत्रामध्ये आपल्याला वास्तव्य करण्यासाठी काय पाहिजे सोपूतरी घर पाहिजे ना राव घर पाहिजे हा पंढरीमध्ये वास्तव्य करण्यासाठी आपल्याला घर पाहिजे ऐका दुसरा अस विचार आहे आता मी असे डॉक्टर बाबांचं वाक्य सांगतो का हो पंढरीत घर असावं का घरात पंढरी असावी पंढरीमध्ये घर असावं का घरात पंढरी असावी आता मात्र उत्तर मिळेल मग वास देवा पंढरीचा हात न्याय नामदेवराया बोलतात या अर्थवाचकत्वानी नामदेवरा बोलतात कि देवा ए देवा घरामध्ये पंढरी असावी तेथे वाचते वय माझ असावं पंढरी तर घर असो किंवा नसो ह्या अवंतर गोष्ट आहे पण घरामध्ये पंढरी असणं हे प्रवचन गोष्ट आहे म्हणून वास देवा पंढरीचा सदा संग हरिदासाचा हरिदासाचा संघ द्या दे देवा सद, सदा सदा जर हरिदासाचा संघ दर दिला तर तुझं भजन कीर्तन सहज सहज घडत जाईल सहज सहज तुझं भजन कीर्तन घडण्यासाठी देवा काही तू मनामध्ये अडचण मानू नको जन्म हो का भलते या ते परी न चुको हरि भक्ती देवा तुझी भक्ती करण्यासाठी मला पुनर्जन्म जर तुला द्यायचा झाला तर तू विचार करत असती ना दे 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 की नामदेवरायांना उंच कुळामध्ये जन्म द्यावा ब्राह्मण कुळामध्ये जन्म द्यावा क्षत्रिय कुळामध्ये जन्म द्यावा असा काय विचार करत असतील ऐक देवा नामदेवा तू कुळ का मागितलं नाही चांगल्या कुळामध्ये मला जन्म दे असं का मागितलं नाही जन्म हो का भल ते याती असं का म्हणतो ऐक देवा प्रत्येक यातीमध्ये सज्ज नाहीत आणि प्रत्येक यातीमध्ये दुर्जन आहेत तेव्हा त्या कुळाचा काहीही संबंध नाही यातीचा काही संबंध नाही तुझी भक्ती करण्यासाठी याता याती धर्म नाही विष्णूदासा असा आहे तेव्हा देवा म्हणून कोणत्याही जातीमध्ये संत नाही कुळ याती संत नाही कुळ याती सिंपल्या पोटी जन्मे म्हणून जन्म हो का फलती परी न चुको हरी भक्ती विठोबार आगेता चरण सेवा घंडी